जबाब घ्यायला म्हणून पोलीस आला आणि विनयभंग करून गेला, असा काहीसा प्रकार kolhapurमध्ये घडला आहे. रुग्णालयात जबाब घेण्यास गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्याने एका अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन केल्याची घटना समोर आली आहे. मुलीशी असभ्य वर्तन केल्याप्रकरणी पोलीस कर्मचाऱ्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चेतन घाटगे असे गुन्हा दाखल करण्यात आलेल्या पोलिसाचे नाव आहे. या घटनेनंतर नागरिकांसह kolhapur पोलीस दल सुद्धा हादरून गेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार शाहूपुरीतील एका तरुणीने स्वतःच्या हाताला कापून घेतले होते. त्यानंतर तिला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तरुणीवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. या तरुणीचा जबाब नोंदवण्यासाठी अतिदक्षता विभागात पोलीस कर्मचारी चेतन घाटगे पोहोचला होता. त्याने रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास तरुणीचा जबाब नोंदवून घेतला. तरुणीचा जबाब नोंदवून झाल्यानंतर पोलिसांनी तिला आपला मोबाईल क्रमांक दिला. तू माझी मैत्रीण आहेस, घाबरू नकोस, काही अडचण आली तर मला फोन कर, असे सांगत त्याने मुलीच्या शरीराला ठिकठिकाणी स्पर्श केला. यावेळी त्याने तिच्या छातीलाही स्पर्श केला. या सर्व प्रकारामुळे पीडित मुलगी पुरती घाबरून गेली. तिने घडलेला सर्व प्रकार आपल्या कुटुंबाला सांगितला. यानंतर घाबरलेल्या मुलीने पोलीस नाईक चेतन घाटगे याच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर संबंधित पोलिसाविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून कायद्याचे रक्षकच जर भक्षक बनू लागले तर सर्वसामान्य नागरिकांचे काय होणार, असा सवाल आता विचारला जात आहे.